नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे काठापूर केसरी ओपनचं भव्य असं मैदान आंबेगाव तालुक्यातील काठापूर गावामध्ये आलेलो आहे. आणि आज उद्या दिनांक 5 ऑक्टोबरला हे ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. तर कोणकोणते नंदी आलेले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे, कारण उद्या मैदान आहे पण आदल्या दिवशी पण काही काही नंदी आज उतरलेले. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कोणकोणते नंदी आले ते.
फोटो काढले.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
कधी निघाले होते सकाळी?
सकाळी 9 वाजता.
काय काय नाव आहे बैलांची?
तुफान आणि पिस्टन.
हा तुफान आहे का?
हा, हे तुफान आहे, ते पिस्टन.
पिस्टन आहे का?
हो.
तिकडं कशी आहे शर्यत?
शर्यत चांगली आहे तिकडे बी.
कोणती सेकंद काटा का?
हा, सेकंड घाट आहे, बिनजोड आहे.
बिनजोडला पण का?
हा.
किती झाली मैदान याची तिकडं?
बिनजोडला झाली 17-18 झाले.
17-18.
हा.
आणि कोणत्या गांधी पळतो आता?
हे उजवी ते डावी.
हा का?
हा.
त्याचं नाव काय म्हणले?
याचं नाव तुफान.
तुफान. उद्या पायरा चांगला आहे का त्याला?
हा, चांगले.
घरचीच गाडी का?
हा, घरचीच गाडी.
हा, याच्यावरच पळणार आहे का?
हो.
याचं नाव काय?
पिस्टन.
पिस्टन आहे.
हो.
कसं आहे दाताला काय?
दाताला 4 दात आहे.
4 दाती का?
हो.
बिनजोडलाच पळतो का आपण?
हा, बिनजोडला.
याचे किती झाली काय मैदान?
मैदान दोन्ही संगत आहे.
बिनजोडला का?
हो, बिनजोडला.
तिकडं मैदान वगैरे घेतली का तुमच्या इकडं?
हा.
आता पहिल्यांदाच आलेत पुण्याला का?
हा, पुण्याला पहिल्यांदाच आहे.
आणि कसं वाटलं इकडं पुण्यामध्ये पण पहिल्यांदाच आहे चकडीचं मैदान?
हा.
इथं आल्यानंतर फाटी वगैरे बघितली?
हो.
कशी वाटली काय फाटी?
फाटी किती चांगली आहे, छान आहे.
छान आहे ना?
हो.
नियोजन चांगलं आहे तुमचं?
हो, नियोजन चांगलं आहे.
किती जण आले तुम्ही आता सगळी?
आम्ही आलो 15 जण.
15 जण.
हो.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानाला.
Thank you. हो, thank you.
दादा कुठून आलेले? संभाजीनगरवरून. काय नाव याचं? ओमकार का? तिकडं संभाजीनगरलाच पळतो का? त्या तीन फेऱ्याला पण? तीन फेऱ्याला, इकडं तीन फेऱ्याला गेलेला आहे. मैदान वगैरे घेतले यांनी? नाव काय त्याचं? कोणत्या गाणी पळतो? दोन्ही साईड. उद्या पायरा चांगला आहे, टॉपचा आहे. पहिल्यांदाच आले का पुण्यामध्ये इथं? तर
इकडं सातारा भागावर पळालो ना.
सातारा भागात का? नियोजन चांगलं असतं का तिकडं?
मालक आहे का? दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संतोष चंदनसे.
कधी निघाले होते सकाळी?
सकाळी 12, 12:30.
12, 12:30ला.
हो.
चांगला आहे ना? पायरा चांगला आहे का?
पायरा चांगला आहे.
कसा आहे दाताला वगैरे? सेकंड गाठ्याला पण पळतो तिथं?
हो, सेकंदला पण पळतो.
शर्यती घेतल्या तिथं?
हो.
पहिल्यांदाच आमच्या इकडे पुण्यामध्ये आले तुम्ही.
पुण्यामध्ये पहिल्यांदा.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, काय नाव आहे याचं?
लक्ष.
लक्ष का? कुठला आहे बैल?
नाणेगाव.
नाणेगाव.
सोएब मिस्त्री.
हा.
नाणेगाव यांचा लक्ष आहे.
कधी निघाले होते सकाळी?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता. आता पोहोचले का?
हो.
चालतंय, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा.
ठीक.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
आम्ही आलो घाटाच्या घालून.
घाटाखालून.
मुंबई.
मुंबई. कोणती कोणती बैल आणली आज?
आता आम्ही आणलंय शंकर आणि आमचा घरचा जे गावठी जॉन्ट्या.
हा शंकर आणि तो गावठी.
हा.
जॉन्टे का?
जॉन्ट्या.
आणि किती काय शर्यती घेतल्या त्यांनी काय आता?
शर्ती बिनजोडला चालूच आहेत, कंटिन्यू चालूच आहेत. अजून गुलाल पडलाच नाही त्यांचा.
बिनजोडला वगैरे चालू आहे? नाही ना?
हा.
कंटिन्यू चालू असं मुंबईलाच ना?
Continue continue.
तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आले?
तीन फेरत नाही, पळवलंच बरेच वेळा.
परत वेळ पाहूया.
हा.
कधी निघाले होते सकाळी काय?
सकाळी आम्ही निघालेलो 11, 11:30ला निघालेलो आम्ही.
11, 11:30.
हम्म.
तीच गाडी पाळणार आहे का?
नाही नाही, आम्हाला नाशिकवरून दोन्ही पण नाशिकवरून पैरे आहेत.
नाशिकचे पैरे का?
हम्म.
चालते. फाटी बघून आले?
फाटी बिटी बघून आलो.
चांगलं आहे का नियोजन?
चांगलं आहे नियोजन, एक नंबर आहे.
पहिल्यांदाच भरलंय पुणे जिल्ह्यामधील आंबेगाव तालुक्यात हे मैदान.
तर आता पावसाने साथ दिली पाहिजे, बाकी काय नाही.
हा, तर पाऊसच काय करेल त्याच्यावर. नाही यायचं आहे का धुळे पाऊस आता. चालतंय, तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
नाही, ते बाईटवाले आले तर.
अभिषेक नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी निघाले होते लखनला घेऊन?
मी सकाळी 7 वाजता.
7 वाजता. किती वाजता पोहोचले मग?
इथं पोहोचलो 12 वाजता.
12 वाजता. लखन कोण घेऊन आले तुम्ही?
दोन्ही पण आणले, छोटा लखन पण आला.
छोट्या लखनला पण आणले?
आणि मोठा पण आला.
पैरे चांगले आहे उद्या?
हा, पैरे चांगले आहेत.
मैदान बघून आले?
हा, मैदान बघितलंय दुपारच.
कसं वाटतंय फाटी वगैरे?
फाटे वगैरे चांगले आहेत, एक नंबर. फाट्याच नाही का.
लखन आता संभाजीनगरलाच असते ना?
हा, संभाजीनगरला.
आता बऱ्याच दिवस मैदानात नाही दिसलं तीन फेऱ्याला का होता?
नाही, थोडस म्हणजे काय झालं, आता आमच्याकडे पण चालू झालं ना सेकंड.
हा, सेकंड काटा चालू झाला का?
हा, सेकंड चालू झाला.
आता मग तिकडेच आता शर्यती सध्या जास्त.
हा, आता म्हणजे आपली परंपरा म्हणजे आपला बैलच त्या भागातला आहे ना, नाव करायसाठीच तिकडे घेतलं.
शेत पण येणार आहे उद्या?
हा, शेट नाहीत.
नाही येणार.
नाही.
तर मित्रांनो, संभाजीनगरचा लखनपणा उद्या काठापूर मैदानामध्ये हजर झालेला आहे आणि त्याच्याबरोबर छोटा लखन सुद्धा आलेला आहे. चांगले पैरे उद्या. चालते दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.